स्वागत करतो. तर खूपच महत्त्वाची चर्चा आज आपली घडून येणार आहे, कारण आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावीचा जो पेपर होता आजचा, या पेपरची उत्तरं नेमके काय होती, कुठल्या प्रश्नाचं उत्तर काय होतं, पेपर कसा होता, पेपर लय भारी होता, पेपर कसा होता ते अगदी सांगा आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. पेपर कसा होता ते सांगा आणि चॅनलला झटक्यात सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता इतर विषयांच्या सुद्धा व्हिडिओज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत. आता इंग्रजीचा पेपर आहे, त्याच्या आधी इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांचा अक्षर भारतीचा पेपर आहे. तर या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? यस नो, वा वा, मेरी आवाज तो आप तक पोहोच रही है दोस्तों. आता आपण जाऊयात उत्तरांकडं, नेमकी काय उत्तरं होती. तर बघा या ठिकाणी मित्रांनो, पहिला जो प्रश्न आपला होता या ठिकाणी आपण जरा थोडंसं व्यवस्थित करूया. चौकटी पूर्ण करा. गहिऱ्या रंगाच्या गुलाबी पानांच्या रेशमी पताका नाचवत उभी असलेली झाडे, कोणती झाडे उभी राहिलेली नाचवत? काय उत्तर लिहिलं तुम्ही सांगा. चाटा चाटा पटा पटा. पहिल्याचं उत्तर काय होतं? पहिल्याचं उत्तर तुम्हाला इथे मिळेल बघा, या ठिकाणी इथे मिळतंय की काय, चैत्रातल्या पालवीचे रूप कुठेही मोठे मनोहर, पण ही पिंपळाचे झाड पहा, ही पिंपळाची झाडे पहा कशी गहिऱ्या गुलाबी पानांच्या रेशमी पताका नाचवत उभी आहेत. कुठली पानं? पिंपळाची पाने. मग इथं लिहायचं पिंपळ. कुठलं झाड? पिंपळ. हे उत्तर बरोबर होतं. आपल्या भावाने शिवाजी कोरेने उत्तर दिलेलं आहे बरोबर, पिंपळ. मधुमासाचे लक्षण सुंदर रीतीने वर्णन करणारे संत. मधुमासाचं जे काही लक्षण आहे ते सुंदर रीतीने कोणी वर्णन केलं? तर त्याचं उत्तर बघा तुम्हाला या इथे मिळतंय की या ऋतुराजाचे किंवा मधुमासाचे लक्षण ज्ञानेश्वरांनी सुंदर रीतीने वर्णन केलेले आहे. कोणी केलं? ज्ञानेश्वरांनी, संत ज्ञानेश्वर. मग इथं आपलं उत्तर येईल संत ज्ञानेश्वर महाराज. या ठिकाणी आपण लिहू शकतो संत ज्ञानेश्वर महाराज. ओके, तर या ठिकाणी या पहिल्या प्रश्नाची ही दोन उत्तरं जर लिहिली असेल तर एक आणि एक दोन मार्क आपल्या मित्रांच्या खात्यामध्ये. कुणाकुणाच्या खात्यामध्ये दोन मार्क आले? सगळ्यांच्याच खात्यात दोन मार्क. तर सगळंच आपल्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाची उत्तरं बरोबर लिहिलेले. व्हेरी नाईस, जबरदस्त. पुढचा मुद्दा, वसंताच्या पुष्पमुद्रेचे चिन्ह लिहिलेले महिने कुठले महिने आहेत? पहिल्याच ओळीत आलंय फाल्गुन, चैत्र आणि वैशाख हे तीन महिने वसंताच्या पुष्पमुद्रेचे चिन्ह लिहिलेले असे आहेत. मग या ठिकाणी चैत्र तर दिलेलं आहे, मग राहिलं कोण? फाल्गुन आणि वैशाख. म्हणजे एका बॉक्समध्ये लिहायचं फाल्गुन, ओके फाल्गुन, आणि एका व्यास एका एका ह्याच्यात लिहायचं वैशाख. तर अशा प्रकारे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहिता आलं पाहिजे. एकदम सोपा प्रश्न होता. ओके, आता पुढचा मुद्दा होता की चैत्रातल्या पिंपळाच्या नवपालवीच्या रूपाचे सौंदर्य तुमच्या शब्दात लिहा. तर इथं बघा खाली जर आपण बघितलं तर चैत्राच्या पालवीचे रूप कुठेही मनोहर, म्हणजे चैत्राच्या पालवीचे रूप हे खूप मनोहर असते.
पिंपळाची पा-, परंतु पिंपळाची जी पानं आहेत ती कशी बघा, गहिऱ्या गुलाबी पानांच्या रेशमी पताका नाचवत उभी आहेत. बघा पिंपळाची पाने या महिन्यामध्ये गहिऱ्या आणि गुलाबी रंगाची असतात असं आपण आपल्या भाषेत लिहू शकतो. यामध्ये जुनी जी पाळ्या पाने आहेत म्हणजे चैत्र महिन्यामध्ये पिंपळाची जुनी पाने गळून जातात आणि म्हणून त्याला एक पालवी फुटते आणि नव्या पानांची निर्मिती होते असं आपण म्हणू शकतो. परंतु सारी नवी पाने आल्यावर खरोखर उन्हात जेव्हा भडक गुलाबी पाने चमकतात तेव्हा जणू काही सुंदर पुष्पांचे गेंदच या झाडावर फुललेले आहे असं वाटतं. मग आपण आपल्या भाषेत लिहू शकतो, ज्यावेळी या पानावरती, या गुलाबी पानावरती आपण म्हणतो की बाबा या गुलाबी या ही गुलाबी पाने जेव्हा चमकतात त्यावेळेस सुंदर पुष्पांचं गेंद या झाडावर पसरलेलं आहे असं आपल्याला वाटतं. म्हणजे आपल्या भाषेमध्ये इथं हे स्वमत लिहायचं आहे. आता आपण पुढच्या काही प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी बघूयात. बघा हा जो उतारा आहे मी ऑलरेडी घेतला होता काल संध्याकाळी जे आपलं लाईव्ह लेक्चर झालं, कालच्या लेक्चरमध्ये हा जो प्रश्न आहे तो आपण घेतला होता, तुमच्या लक्षात असेल काल आपण हा उतारा घेतला होता, जसाच्या तसा हा उतारा आलेला आहे, फक्त या उतार्यामधले प्रश्न बदललेले आहेत. त्याच्यामुळे काल जे विद्यार्थी लाईव्ह होते लेक्चरला तर कालच्या लेक्चरमधले बरेचसे मुद्दे आज आलेले आहेत. आता इथे बघा आकृतीमध्ये काय, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना करावयाची दोन कामे, एक जटिल कार्य आणि एक आटादटीचं कार्य. बघा या ठिकाणी इथं दोन्ही कार्य तुम्हाला या ठिकाणी दिसतील. पहिली गोष्ट बघा, एका टोकावर स्त्री साक्षर करणे हे जटिल कार्य. जटिल कार्य कुठलं होतं? स्त्री साक्षर करणे. मग या ठिकाणी आपण इथं लिहू शकतो स्त्री साक्षर करणे, साक्षर करणे हे काय बाबा जटिल कार्य होतं. आणि दुसरं अटातटीचं कार्य. अटातटीचं कार्य काय होतं बाबा, तिला पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे. तिला म्हणजे कोणाला, स्त्रीला पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे असं लिहिणं गरजेचं होतं की स्त्रीला पुरुषांच्या बरोबर पुरुषांच्या बरोबर स्पर्धेत उतरवणे, बरोबर स्पर्धेत उतरवणे हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. स्पर्धेत उतरवणे, उतरवणे असं उत्तर या ठिकाणी आपल्याला हवं होतं. ठीक आहे, तर इथे तुम्हाला दोन मार्क मिळतील. पुढचा मुद्दा काय होता, नावे लिहा. महर्षी कर्वे यांचे जन्मगाव. बघा रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील शेरावली. काय बाबा जन्मगावाचं नाव काय, शेरावली हे त्यांच्या जन्मगावाचं नाव आहे. वाङ्मयाची जननी कोण? बघा या ठिकाणी वाङ्मयाची जननी कोण पहिलंच दिलंय. भारताचे अर्धांग स्त्रिया जे अनपढ राहिल्या तर देश अर्धांग वायू झालेल्या व्यक्तीसाठी होईल. एका बाजूला या देशाला आपण भारतमाता म्हणतो, सरस्वतीला आपण वाङ्मयाची जननी म्हणतो. मग वाङ्मयाची जननी कोण? सरस्वती. मग इथं आपल्याकडे उत्तर येईल सरस्वती, हे आपल्याला या ठिकाणी उत्तर लिहिता येईल. ठीक आहे, पुढचा स्वमत होता स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचे आहे, या विधानामागील महर्षी कर्वे यांचा दृष्टिकोन. बघा, मग इथं तुम्ही दृष्टिकोन काय लिहू शकता, इथे दृष्टिकोन लिहिला आहे. महर्षी कर्वे यांच्या मते भारताचे अर्धांग स्त्रिया आहेत, म्हणजे भारताचे अर्धांग स्त्रिया म्हणजे भारतामध्ये अर्धी लोकसंख्या ही स्त्रियाची आहे. आणि स्त्रिया जर का ह्या जर का अडाणी राहिल्या, या जर निरक्षर निरक्षर राहिल्या तर देशाची अर्थ अवस्था ही अर्धांग वायू झालेल्या एखाद्या व्यक्तीसारखी होईल. स्त्रियांनी पुरुषाच्या बरोबरीने स्पर्धा केली पाहिजे, स्त्रियां उच्च शिक्षित झाल्या पाहिजेत, उच्च विभूषित झाल्या पाहिजेत, स्वाभिमानी झाल्या पाहिजेत. यासाठी स्त्रियांनी शिकणं गरजेचं आहे. स्त्रिया जर शिकल्या तरच देशाचा पूर्णपणे विकास होईल, असं मत या ठिकाणी महर्षी कर्वे यांचं आहे. तर या ठिकाणी अशा शब्दामध्ये तुम्ही स्वमत लिहू शकताय. पुढचा मुद्दा बघा, या ठिकाणी अपठित गद्य. अपठित गद्य म्हणजे पुस्तकाच्या बाहेरचं गद्य होतं. तर इथं प्रश्नांची उत्तरं नेमकी काय होती ते आपण जाणून घेऊयात. बघा, इथं हे विधान, हा उतारा जर तुम्ही नीट वाचला वाचा बघा, जे केलेच पाहिजे ते आधी करावायचे राहून जाते. म्हणजे जे करायचंय, इम्पॉर्टंट गोष्टी असतात, महत्वाच्या गोष्टी असतात, त्या करायच्या राहून जातात. जे नाही केले तरी चालेल ते न करता चुकते. म्हणजे ज्या गोष्टी करायची आवश्यकता नाही, नाही केल्या तरी चालतील, परंतु त्या न चुकता केल्या जातात. हे सर्वांच्या बाबतीत कधी ना कधी घडून जाते. काही गोष्टी स्वभावानुसार, गरजेनुसार केल्या जातात. तहान लागली की आपण पाणी पितो. बघा, तहान लागल्यावर काय करतो, पाणी पितो. भुकेच्या वेळी आपण खातो, थकवा आला की बसतो, पडतो किंवा झोपतो. पण परिश्रम किंवा व्यायाम मुद्दाम कधीच करत नाहीत. लहानपणी धावणे, पळणे, खेळणे खूप होते. मोठेपणी यातले मागे काहीच उरत नाहीत. स्त्रियांना तर त्यांच्या दिनचर्येची चाकोरी सोडून बाजूला सरकता येत नाहीत. हाल अधिक पण हालचाल कमी अशी त्यांची स्थिती असते. आपल्या जीवनात अनेक दुःखे केवळ शारीरिक हालचालींच्या आणि विशेषतः सर्वांगीण व शिस्तबद्ध व्यायामाच्या अभावातून निर्माण होतात. हे एक साधे सरळ जीवन सत्य माणसाला उमगत नाही. तर मला सांगा, तहान लागली लागली की आपण सरबत पितो का नाही, पाणी पितो. इथं चुकी बरोबर लिहायचं, म्हणजे हे विधान जे आहे ते तुमचं चूक आहे, बरोबर. काही गोष्टी स्वभावानुसार आणि गरजेनुसार केल्या जातात, हे बरोबर आहे, ओके. त्याच्यानंतर व्यायामाच्या अभावातून जीवनात दुःख निर्माण होते, हे सुद्धा बरोबर आहे. कारण व्यायाम नाही केला तर व्यायामाच्या अभावातून जीवनात दुःख निर्माण होते का कशाच्या अभावातून? बघा, दुःख हे शारीरिक हाल हालचालींच्या आणि विशेषतः सर्वांगीण व शिस्तबद्ध व्यायामाच्या अभावातून निर्माण होते. मग हे इथं आपण दुःख बरोबर आहे, हे हे जे आहे हे सुद्धा बरोबर आहे. थकवा आला की आपण काम करतो, नाही, हे चूक आहे. थकवा आल्या आल्यावर आपण आराम करतो, झोपतो, असं इथं हे उत्तर पाहिजे. तर या ठिकाणी अशा प्रकारे या प्रश्नांची उत्तरे ही आपल्याला सांगता येतील. पुढचा मुद्दा बघा, इथं विधाने पूर्ण करा. जे न चुकता केले जाते ते काय न चुकता केलं जातं, इथं दिले बघा, न चुकता बघा, जे नाही केले तरी चालेल ते न चुकता केले जाते. जे नाही केले तरी चालेल ते, मग इथं उत्तर काय येईल, जे नाही केले तरी चालेल ते. म्हणजे इथं काय, जे नाही केले तरी चालेल ते, नाही केले तरी चालेल ते, जे नाही केले तरी चालेल ते. ठीक आहे, आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपल्याला काय बाबा, आपण तेव्हा झोपतो जेव्हा आपण केव्हा झोपतो, केव्हा झोपतो आपण इथं बघा या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला थकवा येतो, जेव्हा आपल्याला थकवा येतो बघा थकवा आला की, थकवा आल्यावर, मग इथं म्हणायचं थकवा आल्यावर, थकवा आल्यावर हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, तर मित्रांनो पुढे बघूयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, प्लीज नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन झटकन दाबून टाका. पुढचा महत्त्वाचा मुद्दा बघा या ठिकाणी, हा बघा इथे तुम्ही काय काय लिहाल की बाबा मुलीचा आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या कवितेतील दोन ओळी शोधून लिहा. आता त्या दोन ओळी कुठं होत्या बघा, सगळ्यात पहिली गोष्ट बघा इथं आहे, मी दोन्ही करू शकते एकाच वेळी, तू करशील. बघा इथं एक आपल्याला या ठिकाणी दिसते की इथं एक मुलीचा आत्मविश्वास दिसतोय, वाढणारी वाढणार हे वाक्य आहे. आणि दुसरी गोष्ट, उंच उडवलेला चेंडू आभाळाला शिवून नेमका येऊन पडतो तिच्या ओंजळीत, इथे सुद्धा तिचा आत्मविश्वास वाढवणाऱ्या ह्या ओळी आहेत. तर या ठिकाणी आपण या ओळी लिहू शकतो, म्हणजे पहिली ही ओळ लिहू शकतो आणि दुसऱ्या मुद्द्यामध्ये ही ओळ लिहू शकतो, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. म्हणजे कुठल्याही दोन ओळी शोधून या ठिकाणी आपल्याला लिहायच्यात. पुढे घराचा झरोका म्हणजे काय बाबा, घराचा झरोका म्हणजे घराची खिडकी आपण म्हणू शकतो, घराची खिडकी, घराचा झरोका म्हणजे घराची खिडकी आपण म्हणू शकतो, किंवा एक छोटा उघडा भाग जिथून जिथून आपण बाहेर पाहू शकतो. ओके, भातुकलीचा खेळ म्हणजे काय, लहान मुलां मुलांनी खेळायचा स्वयंपाक व घरगुती कामांचा खेळ आपण म्हणू शकतो. लहान मुलांनी खेळायचा जो स्वयंपाक किंवा घरगुती कामांचा खेळ, म्हणजे तुम्हाला समजलेला अर्थ या ठिकाणी लिहायचा आहे. ओके, पुढे बघा खालील काव्य पंक्तींचा सरळ अर्थ. आता इथं आपल्याला सरळ अर्थ लिहायचा आहे या काव्य पंक्तींचा. आता या ठिकाणी बघा स्त्री पुरुष समानता या ठिकाणी या कवितेच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेली आहे. आश्वासक चित्र या कवितेच्या माध्यमातून स्त्री आणि पुरुष यांच्यातील समानता कवीने व्यक्त केलेली आहे. मग इथं आपण इथं सरळ अर्थ आपल्याला कसा सांगू शकतो की बाबा बघा ती मांडीवर घेते बाहुलीला, एका हातानं थोपटत तिला, चढवते अदान भाताचं. म्हणजे ज्यावेळेस लेखिका कवी सॉरी कवयित्री खिडकीच्या झरो झरोक्यातून पाहते त्यावेळेस तिला एक मुलगी दिसते आणि ती मुलगी मांडीवर एका बाहु त्या मुलीने मांडीवर एका बाहुलीला घेतलेलं असतं आणि एका हाताने त्या बाहुलीला थोपटते आणि दुसऱ्या हाताने गॅसवरती त्या त्या तो जो काही गॅस आहे त्या गॅसवर भात शिजवण्यासाठी ती पातेलं ठेवते. म्हणजे अशा प्रकारे आपण भाताचं पातेलं ठेवते. अशा प्रकारे आपण हा सरळ अर्थ जो आहे तो सांगू शकतो. आता इथे बघा काव्य सौंदर्यामध्ये काय बाबा, माझ्या घराच्या झरोख्यातून दिसत आहे एक आश्वासक चित्र उद्याच्या जगाचं. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इथं तुम्हाला काय करता येऊ शकतं, इथं ही कविता जी आहे त्या कवितेचे कवी कोण, कवितेचं नाव काय. आता कवितेचं नाव काय बाबा, आश्वासक चित्र. मग आपण इथं काय सांगू शकतो की बाबा जेव्हा मुलगी मनुष्याच्या नाही सॉरी आपण इथं सांगू शकतो की कवयित्री नीरजा यांनी स्त्री पुरुष समानतेचे, आता या ठिकाणी आपल्याला काय म्हणता येईल की बाबा कवयित्री नीरजा यांनी स्त्री पुरुष समाते समानतेचे भविष्यकालीन आश्वासक चित्र रंगवलेला आहे. आणि कवितेतील मुलगा जो आहे हे पुरुष जातीचं प्रतीक आहे आणि मुलगी जी आहे ते स्त्री जातीचं प्रतिनिधित्व करते आणि स्त्री पुरुष समानता असा विचार या कवितेतून दिलेला आहे. आणि ज्यावेळेस कवी कवयित्री शेवटी घराच्या झरोक्यातून बघते त्यावेळेस तिला एक आश्वासक चित्र दिसतं, भविष्य दिसतं देशाचं. ते भविष्य काय की बाबा तिच्या घरातून काय दिसतंय की असं एक चित्र दिसतंय, उद्याच्या जगाचं चित्र दिसत आहे आणि या उद्याच्या जगाचं एक चित्र दिसत आहे, म्हणजे भविष्याचा एक आशावाद या ठिकाणी या वाक्यामधून दिसतोय असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. ठीक आहे, यानंतर इथे मुद्द्यांच्या आधारे कृती तुम्हाला या ठिकाणी लिहिता येईल. बघा या ठिकाणी उत्तम लक्षण ही कविता जी आहे या कवितेचे कवी कोण, चला सांगा उत्तम लक्षण या कवितेचे कवी कोण, काय लिहिलंय तुम्ही उत्तर? उत्तम लक्षण या कवितेचे कवी कोण, काय लिहिलं उत्तर? संत रामदास, बरोबर, संत रामदास. ओके, संत रामदास याची संत रामदास हे आहेत. त्याच्यानंतर याच्यामधून काय दिलेलं आहे, उत्तम माणसाची लक्षणे. विचार कुठला मांडला, विषय काय बाबा, उत्तम माणसाची लक्षणे, उत्तम माणसाची लक्षणे या ठिकाणी आपल्याला सांगितली गेलेली आहेत. आकाशी झेप घेरे पाखरा या कवितेचे लेखक कोण, जगदीश खेबुडकर. ओके, आणि कवितेचा विषय काय आहे बघा या ठिकाणी आपल्याला या सगळ्या कविता ज्या आहेत आणि त्या कवितेचे मुद्द्यांच्या आधारे कृती आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की उत्तम लक्षण या मुद्द्यावरती आपण ऑलरेडी चर्चा केली होती, तुमच्या सर्वांपर्यंत ही चर्चा पोहोचली असेल. काल ज्या ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितले असतील कालच्या तर त्या त्याला नक्कीच लक्षात आलं असेल की बाबा या कविता ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. आता याच्यामध्ये उत्तम माणसाची लक्षणे म्हणजे या कवितेच्या माध्यमातून सांगितलेले आहे. आणि आकाशी झेपकेरे याच्यामध्ये काय स्वसामर्थ्य व स्वा मोलाचे स्वातंत्र्याचे मोल, ओके, स्वसामर्थ्य आणि स्वातंत्र्याचे मोल या ठिकाणी या कवितेच्या माध्यमातून आकाशी झेपगेरे सांगितलेलं आहे. त्यानंतर इथं रसग्रहण आलं होतं. आता रसग्रहणाच्या संदर्भात मला काय जास्त चर्चा करता येणार नाही कारण वेळ आपल्याकडे खूप कमी आहे. आपल्याला आज पुढच्या सुद्धा बऱ्याच मुद्द्यांवरती चर्चा करायची आहे. रसग्रहणामध्ये तीन गोष्टी आहेत, एक आशय सौंदर्य, ओके. आता या आशय सौंदर्यामध्ये काय लिहू शकता की बाबा ही जी कविता आहे या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता की बाबा तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडवलास नवा इतिहास, तू झालास मूक समाजाचा नायक आणि जागा केलास बहिष्कृत भारत. तर आपण म्हणू शकतो की बाबा यामध्ये आशय सौंदर्यात आपल्याला लिहिता येऊ शकतो की या कवितेचे कवी कोण, तर ज व्ही पवार आपण म्हणतो. आणि तू तू झालास मूक समाजाचा नायक हे कवितेचं नाव आहे, तर ते आलं पाहिजे. आणि नेमका कुठला विषय मांडलाय ते आपल्याला लिहायचं होतं की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रस्थापित वर्णव्यवस्थेविरुद्ध महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता आणि व शोषितांवरील अन्यायाविरुद्ध लढा उभारला होता. त्याच्या पन्नास वर्ष पूर्तीनंतर ही कविता लिहिली होती, तू झालास मूक समाजाचा नायक. आणि याच्यामध्ये मूक मूक समाजाच्या या महानायकाला अभिवादन करताना त्यांच्या कार्याचा गौरव या कवितेच्या माध्यमातून केलेला आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये जे काव्य सौंदर्य आहे काव्य सौंदर्य, या काव्य सौंदर्यामध्ये तुम्ही या ओळींचा अर्थ लिहू शकतात की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या बाबतीमध्ये आंबेडकरांच्या बाबतीमध्ये कवी असे म्हणतात की तुम्ही परिस्थितीवरती स्वार झाला, जी वाईट परिस्थिती, जी परिस्थिती अवघड परिस्थिती तिच्यावरती स्वार होऊन एक नवा इतिहास घडवलेला आहे. म्हणजे जो समाज दारिद्र्यामध्ये खेचला गेला होता त्या समाजाला बाहेर काढून तो एक नवा तुम्ही एक नवा इतिहास घडवलेला आहे आणि मूक समाजाचे एक नायक झालात तुम्ही. आणि हे मूक समाजाचे नायक होऊन बहिष्कृत भारत जो आहे तो बहिष्कृत भारत जो आहे तो जागा केला आणि, आणि उभा केलेला आहे असं या ठिकाणी सांगू शकतो. आणि त्याच्यानंतर मग शेवटी भाषिक वैशिष्ट्ये जी आहेत आपली भाषिक वैशिष्ट्ये, याच्यामध्ये आपण काय सांगू शकतो की बाबा भाषिक वैशिष्ट्ये जे आहे याच्यामध्ये आपल्याला काय सांगायचं होतं की बाबा मुक्त छंदामध्ये ही लिहिलेली कविता आहे आणि त्यातील ओजस्वी शब्दकळेमुळे कार्यकर्त्यांच्या काळजाला थेट ही कविता भिडणारी आहे. काव्यात्मक पण थेट विधानामुळे त्यातील विचार परिणामकारक झालेले आहेत असं आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर लिहिताना तुम्ही काही गोष्टी सांगू शकतात. आता आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे व्याकरणाचा जो भाग आहे, बाकी या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सगळीकडे मिळतील, तुम्ही ती शोधा. जर पाहिजे असेल तर इथे बघा या ठिकाणी तीन प्रश्नांची उत्तर, पहिलं हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आणि हे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. तुम्हाला या तीन प्रश्नांची उत्तरं इथे स्क्रीनवरती दिसतील, पण आता मी या प्रश्नांची उत्तर नाही बघणार, त्याच्यावर चर्चा नाही करणार. तर व्याकरणाचा जो घटक आहे त्याच्यावर काय होतं बघा, व्याकरण घटकावरती बघा आई वडील कुठला समास आहे, आई वडील जो आहे तो इतरेतर दोदो समास आहे, आई वडील इतरेतर दोदो समास. पंचवटी द्विगु समास, महाराष्ट्र कर्मधारय समास, चहा पाणी समाहार दोदो. अशा प्रकारे आपल्याला हे सगळं सांगा सांगणं गरजेचं होतं, लक्षात आलं असेल तुमच्या. ठीक आहे, यामध्ये आता शब्दसिद्धी, शब्दसिद्धीमध्ये काय होतं हे तुम्ही लिहिलं असेल, भर धाव बघा प्रत्यय घटित आणि उपसर्ग घटित. आता भर धाव हा कुठला शब्द आहे, धावेच्या अगोदर भर लागलाय म्हणजे उपसर्ग आहे, म्हणजे भर धाव हा झाला तुमचा उपसर्ग घटित. लाजाळू, लाज आणि पुढं ळू लागलाय म्हणजे लाजाळू जो आहे तो प्रत्यय घटित, लाजाळू प्रत्यय घटित. गुरुत्व, गुरुच्या पुढे त्व लागलाय म्हणजे गुरुत्व हा जो आहे प्रत्यय घटित. आणि ना उमेद, उमेदच्या अगोदर ना लागलाय म्हणजे ना उमेद, ना उमेद हा जो शब्द आहे, ना उमेद हा जो शब्द आहे तो तुमचा उपसर्ग घटित शब्द झाला. म्हणजे अशा प्रकारे हे आपल्याला लिहिता येऊ शकतं. पुढे बघा वाक्प्रचार, निष्कासित करणे म्हणजे काढून टाकणे, काढून टाकणे याचा अर्थ तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहिला असेल टाकणे, बरोबर झालं. कंपनीमध्ये कंपनी अमुक अमुक कंपनीमधून पन्नास कार्यकर्त्यांना निष्कासित केले असं आपण म्हणू शकतो. मुग्ध होणे, मंत्रमुग्ध होणे, मंत्रमुग्ध होणे आपण म्हणू शकतो. गीताचं गाणे ऐकून सर्वजण मंत्रमुग्ध झाले. पित्त खवळणे म्हणजे खूप राग येणे, खूप राग येणे. वर्गात एकाही विद्यार्थ्यांनी गृहपाठ पूर्ण केला नव्हता हे पाहून शाळेतल्या शिक्षकांना खूप शाळेतील शिक्षकांचे पित्त खळ खवळले. अचंबित होणे म्हणजे आश्चर्यचकित होणे, आश्चर्यचकित होणे, चकित होणे. आता या आश्चर्यचकित होण्यामध्ये आपण काय काय लिहू शकतो की बाबा आश्चर्यचकित होणे म्हणजे बघा कधीही न बोलणारा गणेश समोर येऊन भाषण करत होता हे पाहून संपूर्ण वर्ग अचंबित झाला. ओके, आता इतरांना मार्ग दाखवणारा मार्गदर्शक आणि वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक हे तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. त्याच्यानंतर आईसाठी दोन शब्द, आई म्हणजे माता, जननी, आई, माता जननी असं आपण तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. वचन ओळखायचंय, नदी एक वचन आणि गोट्या अनेक वचन, एक वचन आणि हे अनेक वचन आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे लिहिता येईल. एकदम सोपं होतं. व्याकरणावर आधारित जे काही प्रश्न होते व्याकरणाच्या घटकावरती तर ते सुद्धा खूप सोपे होते. पुढचा मुद्दा बघा, इथं खालील अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. दुकानदार, दुकान आणि दार नकोय, मग या ठिकाणी कान घ्या, कान हा एक शब्द तयार होईल आणि एक न आणि र घेऊन न र हा एक शब्द तयार होऊ शकतो. अशा प्रकारे काही शब्द तयार होऊ शकतात. ओके, तर झाले दोन शब्द आणि दू आणि र घेऊन दूर शब्द तयार होईल. आता इथे बघा या ठिकाणी अचूक शब्द ओळखामध्ये बघा हा निर्मिती हा बरोबर आहे, सुशिक्षित पहिला बरोबर आहे, ऐतिहासिक तिसरा हा बरोबर आहे, परिस्थिती पहिला बरोबर आहे, दीपावली तिसरा शब्द बरोबर आहे आणि विद्यापीठ हा चौथा शब्द बरोबर आहे. हे तुम्ही लिहिलं असेल. विरामचिन्हे ओळखून त्यांची नावे लिहा. हे काय बाबा तुमचं प्रश्नचिन्ह होतं, प्रश्नचिन्ह. ओके, आणि हे कुठलं होतं, स्वल्प विराम होता, स्वल्प विराम झालं. त्याच्यानंतर खाली बघा ड्रामा, ड्रामा म्हणजे काय नाटक आणि बुक स्टॉल म्हणजे पुस्तकालय, पुस्तकालय झालं उत्तर. एकदम सिंपल विषय. आता उपयोजित लेखन, उपयोजित लेखनाच्या बाबतीमध्ये आता मी काय जास्त बोलणार नाहीये, यावरती काय पत्र वगैरे वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होणारे विनंती पत्र हे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे लिहिलं असेल. सारांश लेखन पण तुम्ही लिहिलं असेल. जाहिरात लेखन, योगासन वर्गाची आकर्षक जाहिरात तयार करायची होती. त्याच्यानंतर बातमी लेखन बघा, एक नाविन्य पद्धतीने पर्यावरण दिन साजरा केला याची बातमी. ओके, मी सांगितलं होतं या प्रकारची बातमी येईल. कथा अपूर्ण आहे ती पूर्ण करायची होती तुम्हाला. त्याच्यानंतर इथं प्रसंग लेखन आहे. अरे बापरे, अहिल्यानगर पाहिजे होतं, इथं अहमदनगर झालंय. बघा आंतरशालेय चित्रकला स्पर्धेमध्ये पारितोषिक वितरण स्पर्धा जी आहे तिचं तुम्हाला प्रसंग लेखन करायचं होतं आणि प्रसंग लेखनानंतर तुम्हाला नदीचे आत्मवृत्त होतं, खूप सोपा मुद्दा होता. आणि प्रदूषण एक समस्या, काल का आज सकाळी आपण एक प्रश्नपत्रिका बघितली होती आणि त्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रदूषण एक समस्या हाच एक मला तर वाटतंय हाच एक प्रदूषण एक समस्या यावरच प्रश्न म्हणजे हाच हेच आपण प्रश्न बघितला होता, प्रदूषण एक समस्या. बघूयात आपण, चेक करू आजची जी व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण नेमका कुठला मुद्दा कुठला बघितला होता प्रश्न. बघा खूप ते बघा आजचा जो पेपर आहे तर या पेपरमध्ये बघूयात आपण, माझ्याकडे तो पेपर आहे की त्याच्यामध्ये आपण शेवटचा प्रश्न नेमका तोच आला होता माझ्या माहितीनुसार.
लक्षात घ्या,
एक एक मिनिट एकदा चेक करू आपण.
चिखलामुळे पावसाच्या पावसात जिथे जिथे पाणी साचतं, आता पाऊस पडू शकतो
ओके, एकच मिनिट फक्त चेक करू आपण.
चिखलामध्ये.
विचार व्यक्त करा. तर आज सकाळी जी आपण प्रश्नपत्रिका घेतली होती ना मित्रांनो, बघा इथं तुम्हाला दिसेल, आणि प्रदूषण एक समस्या, समस्या व एक उपाय यावर आलाय प्रश्न, म्हणजे सकाळचाच होता. इथं काय प्रदूषण एक समस्या या विषयावर तुमचे मत मांडा, आणि इथं काय होता प्रदूषण समस्या व उपाय, म्हणजे प्रदूषणावर आधारितच वैचारिक लेख या ठिकाणी आला होता. म्हणजे आपण ज्या मुद्द्यांवरती चर्चा करू करतो, ज्या गोष्टी बघतो, ज्या ज्या प्रकारचे प्रश्न आपण बघतो त्याच प्रकारचे प्रश्न बऱ्याचदा येत राहतात परीक्षेला. तर मित्रांनो एकंदरीत आपण आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात, परंतु परंतु आपले बाकीचे जे लेक्चर्स आहेत आज संध्याकाळी आपण गणित किंवा इंग्रजी या विषयावरती चर्चा करू. आज संध्याकाळी कुठल्या विषयावरती चर्चा केली पाहिजे तुम्ही कमेंट्समध्ये लिहा. आज संध्याकाळी कुठल्या विषयावर आपण चर्चा केली पाहिजे कमेंटमध्ये लिहा किंवा आता चॅट बॉक्समध्ये लिहा. आज संध्याकाळी कुठल्या विषयावर आपण चर्चा केली पाहिजे, कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवले पाहिजे ते मला तुम्ही कमेंटमध्ये लिहा किंवा आता चॅट बॉक्समध्ये लिहा. चला आज कुठल्या विषयावर चर्चा केली पाहिजे. ओके, इंग्रजी विषयावर केव्हा चर्चा करणार? ओके, इंग्रजी बरं का, इंग्रजीवर व्हिडिओ बनवा, very good. English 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 math English math English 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 English, जास्त करून इंग्लिश येत आहे. आज संध्याकाळी इंग्लिश आणि मॅथमॅटिक्स दोन्ही विषयावरती मी चर्चा करेन. आता इथून पुढे आपण रोज आपण इथून पुढे आपण रोज इंग्लिश आणि गणित या दोन्ही विषयांवरती चर्चा करणार आहोत. तर पेपर सगळ्यांना कसा गेला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि कुठल्या विषयावर चर्चा झाली पाहिजे आज हे पण कमेंट बॉक्समध्ये लिहा. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.